Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला असं दिसलं की सोहम खूप आनंदी असतो. फॉर्मलमध्ये तो घरातील सर्वांना आवाज देतो आणि म्हणतो, दादा, आई सगळेजण इकडे या. आता त्याच्या कामाचं कौतुक तो सांगत असतो. त्याचे पेंटिंग जे असतात ते 5 स्टार हॉटेलमध्ये लागलेले असतात आणि त्याचे व्ह्यूज जे असतात ते मिलियनमध्ये गेलेले असतात. फॉरेनवरून सुद्धा त्याच्या कामाचं कौतुक केलं जात असतं. खूप ॲप्रिशिएट करतात लोक, लाईक्स येतात, कमेंट आलेले असतात आणि त्याचा मोबदला तो सांगत असतो. आबा म्हणतात, अरे वा वा, छान प्रगती करतोय. सोहम खूप आनंद असतो, कारण तो असं समजत असतो की त्याचं हे काम आहे ते स्वतःच्या हिमतीवरती मिळालेलं आहे. आणि अद्वैत येऊन त्याला ॲप्रिशिएट करतो आणि म्हणतो, ही तर तुझी सुरुवात आहे, अजून खूप छान अशी प्रगती कर, असं मोठ्या भावाप्रमाणे त्याला जवळ येऊन आलिंगन देऊन ॲप्रिशिएट करतो, कामाचं कौतुक करतो आणि सोहमसुद्धा अद्वैतसाठी खूप आनंदी असतो. तर आता हीच गोष्ट रोहिणीला आवडत नाही. रोहिणी म्हणते, सोहमचा फुगा खूपच फुगू लागला, आता टाचणी मारायची.